महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगर येथे महायुतीला घरचा आहेर. भुजबळ समर्थक मनोज घोडके छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी भरला अर्ज. युती धर्म फक्त का राष्ट्रवादी वाल्यांनीच पाळावा का, असा संतप्त सवाल मनोज घोडके यांनी उपस्थित केला आहे. एएनसी राज्यामध्ये शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी यांनी युती आहे. मात्र लोकसभेचे नाशिकची जागा ही राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांना न मिळाल्याने भुजबळ समर्थक हे नाराज झाले आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी समता परिषदे संघटना आहे आणि त्या समता परिषदेच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बीड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी अपक्ष लोकसभेचे उमेदवार अर्ज भरले आहेत. गेल्या 8 दिवसांपूर्वीच मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत समता परिषदेची बैठक झाली होती. त्यानंतर समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यभरांमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी देवराजाळे, छत्रपती संभाजीनगर.
अर्ज भरलेला आहे, पण विशेष तुमची महायुती आहे वरती, नेमकं तुम्हाला असं का?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा कार्याध्यक्ष असताना व महात्मा फुले समता परिषदेचा जिल्हाध्यक्ष असूनसुद्धा या ठिकाणी औरंगाबाद लोकसभेसाठी अपक्ष म्हणून अर्ज सादर केलेला आहे. आणि याचं मुख्य कारण महायुतीतर्फे भुजबळ साहेबांना जी नाशिकची जागा आहे ती देण्यासाठी अजून त्यांना ताटकळत ठेवलेलं आहे एक महिन्यापासून. आणि भुजबळ साहेबांसारख्या वरिष्ठ नेत्यांना, ज्यांनी की आयुष्यभर तिकीटच वाटलेली लोकांना, की स्वतःसाठी त्यांनी कधी डिमांड केलेली नाही तिकिटाची, त्यांच्यासारख्या माणसाला जर एक महिन्यापासून तुम्ही ताटकळत ठेवणार असाल तर हा आम्ही संपूर्ण OBC समाजाचा अपमान समजतो आणि महायुतीला OBC समाजाच्या मतदानाची गरज नाही आहे असं आमचं या ठिकाणी समज असल्यामुळं OBC समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी या ठिकाणी संसदेत निवडून गेला पाहिजे, त्यांनी प्रतिनिधित्व या ठिकाणी समाजाचं केलं पाहिजे, म्हणून या ठिकाणी मी अपक्ष म्हणून अर्ज सादर केलेला आहे.
किती जागे म्हणजे तुम्ही भुजबळ समर्थक म्हणून किती जागे फॉर्म भरले तुम्ही सध्या?
बीड येथे सुद्धा आमच्याच माणसाने अर्ज सादर केलेला आहे. मी स्वतः औरंगाबाद इथून, संभाजीनगरमधून केला आहे आणि नाशिक इथून आमचे नेते दिलीपांना खैरे यांनीसुद्धा काल फॉर्म आणलेला आहे. 1-2 दिवसामध्ये ते शक्ती प्रदर्शन करून फॉर्म सादर करतील. आणि शेवटच्या टप्प्यातील अजून बऱ्याच ठिकाणी फॉर्म घेण्याची तारीख आणि सादर करण्याचा वेळ असून त्या ठिकाणी सुद्धा आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत.
भुजबळांनी माघार घेतल्याच्या नंतर नाशिक या ठिकाणी समता परिषदेची बैठक झालेली होती, त्यानंतरचे हे उमेदवारी अर्ज भरले जाते सगळे.
हो,
म्हणजे भुजबळांचा आदेश समजावा का?
भुजबळांचा आदेश समजा किंवा OBCंच्या भावना समजा, शेवटी भुजबळ साहेबांच्या पुढे आम्ही नाही जाऊ शकत कोणताही पदाधिकारी. साहेबांच्या आदेशच आहे आम्हाला.
तर भुजबळ साहेब महायुतीत आहे आणि महायुतीने ना उमेदवार दिलेला आहे भुमरे साहेब, तरी पण तुम्ही उभे राहता काय?
हो ना, मग महायुतीला पण गरज पाहिजे ना ओबीसीची. आमची प्रेम दोन्ही साईडनी पाहिजे ना, वन साईड प्रेम काही कामाचं.
नाही, पण एकीकडे भुजबळ साहेबांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी माघार घेत आहे असं वक्तव्य केलं होतं. नेमकं याच्या मागचं काय कारण होतं? दबाव होता की काय होता?
हे बघा, मी अगोदरच सांगितलं की भुजबळ साहेबांनी आजपर्यंत दिलेलं आहे, घेतलेलं नाही आहे. तिकीटं दिलेले आहेत साहेबांनी. आणि भुजबळ साहेबांवर दिल्लीतून आदेश असताना, अमित शहांचा, नरेंद्र मोदी साहेबांचा तुम्हाला निरोप असताना तुम्ही जर साहेबांना ताटकळत ठेवत असाल, मग साहेब पण, साहेबांचा स्वभाव नाही आहे तो की शांत बसायचं. त्यांनी सांगून दिलं मला आता नाही निवडणूक लढवायची. निर्णय आताही महायुतीने घ्यायला पाहिजे तो.
मग आता तारीख येणार आहे माघार घेण्याची 19 तारीख, त्यावर माघार घेणार आहात का तुम्ही, कसं नेमकं?
मी तर पूर्ण ताकदीने ही लोकसभा लढवणार, त्याची मी पूर्ण तयारी केलेली आहे. संपूर्ण समाज, फक्त ओबीसी नाहीच तर मराठा समाजातील बरेचसे लोक माझे वैयक्तिक संबंध असणारे ते सुद्धा या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देते आणि इतर समाजातील सुद्धा लोक आमच्या पाठीशी आहे. आम्ही ही लोकसभेची निवडणूक पूर्ण ताकदीने लढवू. सोमवारी आम्हाला चिन्ह भेटणार आहे. चिन्ह वाटप झालं की आम्ही आमच्या प्रचाराला पूर्ण ताकदीने लागणार आणि साहेबांचा शब्द अंतिम राहणार.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.